विवाहितेचा विनयभंग केल्याच्या आरोपातून मोहोळच्या न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पीडित विवाहिता ही आपल्या शेतामध्ये कांदे काढत असताना विवाहितेच्या नात्यातील आरोपी हा त्या ठिकाणी गेला व त्याने विवाहितेचा विनयभंग केला अशा आशयाची फिर्याद विवाहितेने मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्याची सुनावणी मोहोळ येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस डब्ल्यू ठोंबरे यांच्या न्यायालयामध्ये झाली. सरकार पक्षाच्या वतीने चार साक्षीदार तपासण्यात आले. त्यावेळी आरोपीच्या वतीने फिर्यादीच्या साक्षी पुराव्यामध्ये विसंगती आलेली आहे, घटना ही संशयास्पद आहे, विवाहिता व आरोपी हे जवळचे नातेवाईक आहेत, आरोपीस खोटेपणाने केसमध्ये गुंतवण्यात आलेले आहे असा युक्तिवाद करण्यात आला व त्यासाठी उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे आरोपीतर्फे निवाडे सादर करण्यात आले. आरोपीतर्फे करण्यात आलेला युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या केसमध्ये आरोपीतर्फे advocate Kailas Naik, advocate Riyaz Shaikh, advocate Akash Kapure, advocate Shubham Mothe व ॲडव्होकेट अक्षय राऊत यांनी काम पाहिले.
मी ॲडव्होकेट कैलास नाईक. विवाहितेचा विनयभंग केल्याच्या आरोपातून अंकोली येथील आरोपीची मोहोळ येथील ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांनी निर्दोष मुक्तता केलेली आहे. या केसमध्ये विवाहिता ही शेतामधील कांदे काढत होते, त्यावेळी आरोपी तेथे गेला आणि आरोपीने विनयभंग केला अशा आशयाची फिर्याद मोहोळ पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली होती. त्याचं चार्जशीट मोहोळच्या न्यायालयामध्ये आलेलं होतं. मोहोळला या केसमध्ये चार साक्षीदार जे आहेत ते सरकार पक्षातर्फे तपासण्यात आले आणि न्यायालयासमोर आलेला साक्षी पुरावा, पुराव्यामध्ये आलेली विसंगती आणि जे आम्ही उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दिलेले होते त्या सर्व बाबींचा विचार करून माननीय न्यायालयाने आरोपीची या विनयभंगाच्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.